निशिकांत भोसले -पाटील यांचे बूथनिहाय काम कौतुकास्पद. आमदार अनिल बेनके. इस्लामपुरात बूथ प्रमुखांची आढावा बैठक, लाभार्थी सन्मान यात्रेचे स्वागत. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले -पाटील दादा यांनी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात बूथनिहाय स्तरावर केलेले काम कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन कर्नाटक भाजपा राज्य प्रदेश उपाध्यक्ष आमदार अनिल बेनके यांनी केले. इस्लामपूर येथे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रमुखांच्या आढावा बैठक व लाभार्थी सन्मान यात्रेच्या स्वागत प्रसंगी बोलत होते. भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रसाद पाटील, तालुकाध्यक्ष निवास पाटील, शहर मंडल अध्यक्ष अशोक खोत प्रमुख उपस्थित होते. आमदार अनिल बेनके म्हणाले, निशिकांत भोसले -पाटील यांनी पायाला भिंगरी बांधून संपूर्ण सांगली जिल्हा भाजपामय केला आहे. गावागावात बूथ समित्या निर्माण करून भाजपा पक्षाची ध्येय धोरणे तळागाळातील लोकांच्या मध्ये रुजवण्यात ते यशस्वी झाले आहेत. लोकांच्या सार्वजनिक व्यक्तिगत समस्या जाणून घेऊन त्या ते सोडवत असतात. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा मतदारसंघात भाजपाचा झेंडा प्रगतशील उभा राहील. आपणही सर्वांनी महायुती व केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या विविध योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवून त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील रहा.